M Ed आणि मी इयत्ता सातवी ते दहावी मराठी हा विषय शिकवते.
मी माजिद जाहेद खान, मी प्रॉपर सोलापूरचा. माझं शिक्षण M A B Ed specialize in English subject. या ठिकाणी मी सन दोन हजार सातपासून कार्यरत आहेत आणि इतिहास आणि इंग्लिश हा विषय मी शिकवतो. या वर्षीपासून मी इयत्ता सहावीसाठी हिंदी पण हा विषय शिकवत आहेत. धन्यवाद.
नमस्कार सगळ्यांना. माझं नाव डॉक्टर गणेश गुरुनाथ माळी. माझं शिक्षण M S C M Ed SET P H D D S M आहे. मी इयत्ता अकरावी बारावीसाठी गणित हा विषय शिकवतो आणि बारावीचा वर्ग शिक्षक आहे. धन्यवाद.
सगळ्यांना माझं नाव गाजुल रविकुमार कैलास. माझं शिक्षण M S C M Ed आणि सेट आहे केमिस्ट्रीमधून. मी सध्या अकरावी व बारावीला केमिस्ट्री हा विषय घेतो. Thank you.
Attar Mujib Gulab Hussain. मी दोन हजार चारपासून सैनिक शाळेत होतो. त्यानंतर संस्थांतर्गत बदलीमध्ये मी संस्थेच्या विविध शाखामध्ये कार्यरत होतो. परत पुनश्च दोन हजार चोवीसपासून मी मूळ आस्थापन माझ्या सैनिक शाळेत आलेला आहे.
Good morning, one and all present over here. I am Missus Archana Arvind Nagne. My educational qualification is M A B Ed English, and I teach English to class seven and history to class sixth, seventh and eighth. Thank you.
मी मुल्ला मेहर परवीन नबी साहेब. माझं qualification M S C B Ed आणि मी अकरावी आणि बारावी या वर्गाला फिजिक्स हा विषय शिकवतो.
Good morning. मी अश्विनी जाधव. इयत्ता आठवी, नववी आणि दहावी या वर्गाला मी सायन्स हा विषय शिकवते.
माझं नाव स्मिता विनोद टी. माझं educational qualification M S C B Ed आणि मी इथे अकरावी आणि बारावीसाठी बायोलॉजी हा विषय शिकवते आणि मी अकरावी या वर्गाची क्लास टीचर आहे. Thank you.
My name is Shana Zulur. My education qualification is M A M Ed and I am the class teacher of sixth standard and my uh, subject is English and Social Studies. Thank you.
माझे नाव अश्विनी जाधव. मी या शाळेमध्ये लॅब असिस्टंट म्हणून कार्यरत.
नमस्कार, माझे नाव घुले रामचंद्र तुकाराम. माझं शिक्षण B S C B Ed आहे. मी इयत्ता आठवी, नववी आणि दहावीसाठी गणित विषय शिकवतो.
Good morning to all. My name is Arvind Nagne. My education qualification is M A B Ed English. I teach English to ninth and tenth class.
and geography and Marathi to sixth class. Thank you.
Me army से रिटायर्ड सुभेदार मेजर दत्ता भागवत. मी शिक्षण निदेशक इस पद पर इस स्कूल में दो हज़ार उन्नीस से कार्यरत हूँ. नमस्कार.
नमस्कार, मी राठोड नरेंद्र माणिकराव. दोन हजार चारपासून मी या शाळेत कार्यरत आहे. माझं शिक्षण M S C M Ed दहावी, नववी, सातवी, सहावी या वि- वर्गासाठी विज्ञान हा विषय मी शिकवतो. धन्यवाद.
नमस्कार, मी चव्हाण एन एल, इयत्ता दहावीचा क्लास टीचर आहे. सहावी, सातवी, नववी, दहावीला गणित विषय शिकवतो. धन्यवाद.